आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील पंचायत समितीच्या सभागृहामध्ये गटविकास अधिकारी रमेश नेतनराव यांनी सेवा पंधरवडा दिनांक सतरा सप्टेंबर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आणि दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या निमित्ताने सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवडा संपन्न होणार असल्याचे सदर सेवा पंधरवडाचा शुभारंभ सतरा सप्टेंबर रोजी होणार असून तालुक्यातील एकशे तेवीस ग्रामपंचायत येथे एकाच वेळी विशेष ग्रामसभेच्या माध्यमातून होणार आहे. तालुक्यातील खलाणे येथे विशेष ग्रामसभेला पालकमंत्री जयकुमार रावल यांची उपस्थिती राहणार असल्याची माहिती गटविकास अधिकारी रमेश नेतनराव यांनी आयोजित पत्रकार परिषदेतून दिली आहे. तसेच उद्या सतरा सप्टेंबर पासून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या शासनाच्या महत्त्वाकांक्षी अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ मुख्यमंत्री यांच्या हस्ते सकाळी दहा वाजता ऑनलाईन संपूर्ण ग्रामपंचायत येथे स्क्रीनवर एकाच वेळी होणार आहे. हे अभियान सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर पर्यंत म्हणजे शंभर दिवस चालणार असून विविध महत्त्वाकांक्षी उपक्रम राबवण्यात येणार आहेत. प्रत्येक ग्रामपंचायतीला प्रोत्साहन मिळावे म्हणून राज्य विभाग, जिल्हा, तालुका स्तरावर बक्षीस ठेवली आहेत. म्हणून तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये चढाओढ चुरस पाहायला मिळणार आहे. अभियानात विविध योजना राबवण्यात येणाऱ्या उपक्रमाची सविस्तर माहिती गटविकास अधिकारी रमेश नेतनराव यांनी दिली आहे. ह्यावेळी विस्तार अधिकारी ग्रामपंचायत विभाग गणेश वेताळे, आर बी निकुंभे, कपिल वाघ यांसह शिंदखेडा तालुका मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते यांचं उद्घाटन होणार आहे. हा कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम सकाळी साडेआठ वाजतापासून याच्यामध्ये सुरुवात होणार आहे. तर आपण दहा वाजता मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते समृद्ध पंचायत अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ कार्यक्रम होणार आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्या जिल्हा स्तरावर, आपल्या तालुका स्तरावर आपण खलाणे मौजे खलाणे येथे उद्या, म्हणजे तशी तर उद्या एकशे तेवीस ग्राम ग्रामपंचायतीमध्ये आपल्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आपण ग्रामसभेचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांचं जे काही संबोधन होणार आहे महाराष्ट्राला या पंचायत अभियानाबाबत, तर ते प्रत्येक उपस्थित ग्रामसभेला असलेल्या नागरिकांनी ऐकावं, त्याच्यातून बोध घ्यावा, यासाठी आम्ही तिथं स्क्रीनची आणि प्रोजेक्टरची सोय केलेली आहे.
प्रत्येक ग्रामपंचायतीला.
हो, प्रत्येक ग्रामपंचायतीला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, याच्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ती ग्रामसभा होते की नाही होत यासाठी तालुका स्तरावर एकशे तेवीस संपर्क अधिकाऱ्याची नेमणूक केलेली आहे. त्याबाबतच्या त्यांना सूचना पण दिलेल्या आहेत. याच्या या हा सगळा कार्यक्रम एकशे तेवीस ग्रामपंचायतीच्या जो ग्रामसभा आपण घेणार आणि वेळोवेळी या अभियान काळामध्ये किती आहेत आपल्या तालुक्यामध्ये
एकशे तेवीस ग्रामपंचायतीमध्ये.
संपर्क अधिकारी नेमलेले आहेत प्रत्येक
संपर्क अधिकारी नेमणूक.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.